नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे आवळ्याचं चटपटीत लोणचं बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. आता ते आपल्याला वाफवायचे आहेत. तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा वाफवू शकता. कुकरमध्ये केलेत तर त्याच्या दोन शिट्ट्या करून नंतर मग तीच तिसरी शिट्टी व्हायच्या आत कुकर बंद करायचं आहे. आता हे अगदी छान नरम होईपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. साधारण दहा मिनटं लागतील. तोपर्यंत अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा महत्त्वाच्या आणि आपल्या साध्या सोप्या रेसिपीज पण खूपच उपयोगी अशा रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आवळे मी वाफवायला ठेवलेले आहेत. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. हे बघा, आवळे शिजलेले आहेत. अगदी दहा मिनिटाच्या आत हे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून हे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आवळे थंड झालेले आहेत. आता आपल्याला बिया वेगळ्या करायच्या आहेत आणि असे ह्याच्या फोडी करायच्या आहेत. हे बघा, लोणचं हे खूपच चटपटीत होतं, त्यामुळे लहान मुलंही खूप अगदी आवडीने खातात हे लोणचं. आणि आवळ्याचे गुणधर्म तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. अगदी अमृतफळ आहे आवळा म्हणजे. सगळ्या बिया माझ्या काढून झालेल्या आहेत. आणि हे जे पाणी होतं आपलं वाफवलेलं ते मी ठेवलेलं आहे. हे अगदी तुम्ही आवळा ज्यूससारखं पिऊ शकता किंवा केसांना वगैरे लावायलासुद्धा या पाण्याचा तुम्ही उपयोग करू शकता. आता मी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. भांडं तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये हे राईचं तेल घालते मी. राईचं तेल नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही साधं तेल वापरू शकता. आपलं जे रोजच्या जेवणातलं जे असेल तुमचं शेंगदाण्याचं तेल वगैरे ते वापरू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायची आहे.
इथे थोडी दालचिनी, हे दहा बारा मिरे घेतलेले आहेत आणि ही बडीशेप घेतलेली आहे, ती घालायची आपल्याला. ही कलोंजी आहे, असेल तर नक्की घाला, नसेल तर काही हरकत नाही. आता एक मिनटासाठी गॅस आपल्याला बंद करायचा आहे, नाहीतर हे आपलं सगळं करपून जाईल. आता आपल्याला ह्याच्यात हा अडीचशे ग्राम गूळ आहे तो घेतलेला आहे, तो घालायचा आहे. काश्मीरी लाल मिरची घालायची आहे दोन ते तीन चमचे. हे मीठ आहे, हे पादेलोण मीठ. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण हे जे आवळे वाफवले होते ते घालायचे आहेत. मी याच्यासाठी अर्धा किलो आवळ्यांना अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जास्त गोड करायचं असेल तर तुम्ही जास्त गूळ घेऊ शकता. मला थोडं आंबट गोड करायचं आहे म्हणून मी कमी गूळ वापरलेला आहे. हलक्याच हाताने परतवायचं आहे, नाहीतर मग आवळ्याचा कुस्करा होऊन जाईल. आता आपण हे जे आवळे वाफवलेलं पाणी बाजूला ठेवलं होतं ते अर्धी वाटी जितकं पाणी ह्याच्यात घालायचं आहे, म्हणजे छान आपलं लोणचं रसदार होईल. आता गॅस चालू करून परत हे सगळं मिश्रण मंद गॅसवर आपल्याला ढवळायचं आहे. गूळ अगदी आपला छान विरघळेपर्यंत. आत्ताच इतका छान सुगंध सुटलेला आहे लोणच्याचा, तयार झाल्यावर किती छान होईल. गूळ अजून आपला चांगला विरघळलेला नाही आहे.
बघा, छान अगदी मसाले गूळ मस्त मिश्रण एकत्र झालेलं आहे. फोडी मी जरा मोठ्या ठेवल्या आहेत, तुम्हाला याच्यापेक्षा लहान फोडी हव्या असेल तर तुम्ही ते करू शकता, पण कमीत कमी एक आवळा आपल्या रोज पोटात गेला पाहिजे, त्या प्रमाणामुळे मी हा मोठ्याच ठेवल्या आहेत फोडी आपल्या. आणि दुसरं म्हणजे आत्ता जरी मिश्रण हे तुम्हाला पातळ वाटत असेल तरी थंड झालं की ते गूळ तो घट्ट होईल आणि अगदी छान टेक्स्चर येईल आपल्या लोणच्याला. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण गार झाल्यावर आपल्याला हे काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. हे मी लोणचं बरेच दिवस टिकतं, भले आपण ह्याला आवळे उकडून केलं असेल तरीसुद्धा, कारण गूळ आणि आपण जे कलौंजी आणि हे गरम मसाले वापरले त्यामुळे त्याची शेल्फ लाईफ वाढते. लोणचं आता हे आपलं थंड झालेलं आहे. आता काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. अगदी छान वर्षभर हे लोणचं असंच राहील तुमचं टिकून. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.